Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, डी आर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. आपण आज बार्शीमध्ये आंधळकर भाऊ यांच्यापाशी आपण आलो आहोत. त्याचं कारण म्हणजे मार्केट कमिटी आणि महानगरपालिका आता नुकतीच लागली आणि त्याचे देखील फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. तरी पण भाऊसाहेब आंधळकर गप्प का आणि त्यांचे काय प्रश्न आहेत आणि मार्केट कमिटी आणि नगरपालिका कशी लागणार यासाठी सविस्तर हे चर्चासत्र आहे. चला तर मग सुरुवात करूया. भाऊ नमस्कार.
जय महाराष्ट्र.
मार्केट कमिटी आणि नगरपालिका ह्याविषयी नेमकं काय असेल तुमचं प्रश्न म्हणा किंवा तुमची पुढं कामगिरी म्हणा किंवा काम कसं असणार आहे?
महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार स्थापन झालेलं आहे. पूर्वीच्या सेनेमधून या ठिकाणी आम्ही एकनाथजी शिंदे साहेब वर्षा बंगल्यावरती पाडव्या दिवशी आमचा प्रवेश घेतला आणि त्यानंतर मला सभा देतो सांगितलं, त्यानंतर मला सभा साहेबांची काही मिळाली नाही.
बरोबर, हां
अशा अवस्थेमध्ये सुद्धा एकलव्यासारखं आम्ही त्यांचं काय म्हणतात त्याला मूर्ती कशी स्थापन करून त्यांनी त्या ठिकाणी धनुर्विद्या शिकली, त्या पद्धतीनं आजही काम या ठिकाणी बार्शीमध्ये माझं चाललेलं आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी दुसरं कुठलंही मला शिवसेनेचं रक्त भगवं हे माझ्या अंगामध्ये आहे. अकरा वर्षे उद्धव ठाकरे यांना इथं हेलिकॉप्टरनं आणून त्यांच्यामध्ये प्रवेश करून अकरा वर्षामध्ये सगळी राख रांगोळी झाली असताना आम्ही या ठिकाणी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सांगलीच्या शिवसैनिक जिल्हाध्यक्षाला तडीपार करण्यासंदर्भातली जी भूमिका घेतली म्हणजे चालली, त्याचा विरोध करून साहेब बाहेर पडले आणि खरा शिवसैनिक त्या ठिकाणी असंख्य असे आमदार असतील, खासदार असतील आणि आमच्यासारखा छोटा कार्यकर्ता सुद्धा या ठिकाणी शिंदे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. आम्ही गेल्यापासून त्या ठिकाणी बार्शीमध्ये आपण पाहताय सलग शिवसेनेच्या ऑफिसमध्ये या ठिकाणी आठ वर्षापासून अन्नदान या ठिकाणी केलं जात आहे. पोलीस स्टेशनची जी कामगिरी असते, नवरा बायकोची भांडणं आहेत, मारामारी झाली, अमुक झालं, लाईट तोडली, अमुक सगळी कामं या ठिकाणी सेनेच्या माध्यमातून भाऊसाहेब आंधळकर आणि आमचे शिवसैनिक, आमच्या महिला भगिनी या ठिकाणी करतात. आम्ही काय केलं कोरोनामध्ये हे सांगण्याची आवश्यकता नाही. बार्शीमध्ये कुणी बाहेर नसताना एक वर्षभर या ठिकाणी सात क्विंटल तांदळाचा भात शिजत रोज होता. लोकांना बाहेरचे पेशंट ॲडमिट होते, संचारबंदी होती, खायला अन्न नव्हतं.
भाऊ भाऊ कोरोनामध्ये आणि आता सध्या बार्शीमध्ये खरंच तुमचं त्या कामाबद्दल कौतुक केलं जातं बरं का, एकदम हक्कानं सांगतात माणसं.
अशा परिस्थितीमध्ये अगदी बरोबर आहे.
हा,
या ठिकाणी आम्ही काय म्हणतात कर्मण्ये वाधिकार असते, मा फलेषु सदा चल या पद्धतीनं आम्ही आमचं कर्म करतोय. आम्ही एक शिवसैनिक म्हणून आज या ठिकाणी बार्शीमध्ये काम करत असताना ज्या वेळेला खासदारकीला आम्ही या ठिकाणी शिवसेनेचा आता विषयांतर थोडं होत आहे पण दोनच मिनिटात सांगतो की त्या ठिकाणी शिवसेनेची जागा असताना ती त्या ठिकाणी धाराशिवची मिळाली नाही, म्हणून आम्ही एक शिवसैनिक हिंदू हृदय सम्राटाचा धर्मवीर आनंद दिघे साहेबाचा उसळून उठला आणि त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी, मला प्रकाश आंबेडकर साहेबाचे आभार मानावे लागतील, त्यांनी तिकीट दिला नाही, मी उभा राहिलो, तीन नंबरची मतं मला मिळाली. दहा दिवसात आणखी काय करायला पाहिजे होतं? माझ्या समाज समाजावरती इलेक्शन चालतं बरंच, त्या समाजाला सुद्धा कळलं नाही की मी लिंगायत वाणी आहे. अशा परिस्थितीमधनं या ठिकाणी तीन नंबर मतं या ठिकाणी मिळाली. त्यानंतर आमदारकीचं इलेक्शन लागलं, शिंदे साहेब इथं आले, अमुक झालं, जे काही पिलावळ जे काय काय म्हणतात त्याला, ज्याला पक्षाचं नाही स्वतःचा स्वार्थ अशी मंडळी काही बार्शीमध्ये आहेत, त्या ठिकाणी स्वार्थ साधून कान भरायचं काम या ठिकाणी केलं जातं. साहेब गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी रा राजाभाऊ राऊत यांना विचारा, आम्ही लगेच त्यांचे संपर्क करून त्यांच्या खांद्याला खांदा लावून आमदार केला, या ठिकाणी प्रचार केला. ज्या ठिकाणी काही चुका झाल्या त्यामध्ये काय किरकोळ यानं पाच सहा हजार मध्ये किरकोळ मताने आम्ही हरलो, परंतु त्या ठिकाणी साडे पंचावन्न हजाराचा लीड खासदारकीला धाराशिवच्या इथं मिळालेला पूर्वी होता आणि त्यानंतर परिवर्तन करून आम्ही पन्नास हजार लीड त्या ठिकाणी तोडला. कसा तुटला? असाच तुटला काय? अजिबात नाही. तरी सुद्धा या ठिकाणी काही चुका आमच्या झाल्या, काही काही फॅक्टर या ठिकाणी वापरले गेले, जवळच्याच लोकांनी काही काही बदनामी की एकाच गावात राजाभाऊ राऊताचे दोन दोन तीन तीन गट होते, कार्यकर्ते मानणारा वर्ग होता, गावच्या गाव मानणारा होता, परंतु त्यांच्या आपसामध्ये जर लीड मिळाला तर त्याचं नाव होईल, ह्याचं नाव नाही तर त्याचं नाव होईल, ह्या पद्धतीने या ठिकाणी काम केलं आणि त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी काय म्हणतात त्याला, हे फार मोठं नुकसान बार्शीचं त्या ठिकाणी झालं.
बरोबर बरोबर
या ठिकाणी आज केंद्रामध्ये सत्ता भारतीय जनता पक्ष आणि याची आहे, आज महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता आहे.
बरोबर.
मग खाली जर विकास करायचा असेल, शेतकऱ्याचे, कामगाराचे, महिलांचे, बचत गटाचे सगळे प्रश्न सोडवायचे असतील तर त्या ठिकाणी वरच्या सत्तेचा उपयोग व्हायचा असेल तर या ठिकाणी ती सत्ता पाहिजे. हा भगवा झेंडाच नगरपालिका आणि या मार्केट कमिटीवरती पसरला पाहिजे. परंतु या ठिकाणी काही आमची वरची मंडळी का लक्ष देत नाहीत आम्हालाच माहीत नाही. आज पंधरा वर्ष होत आला, चौतीस वर्ष पोलीस खातं केलं, आता आम्ही सत्ते याच्यामध्ये आम्ही सत्ता तुमचं काय भोगलंय, आम्ही आमच्या ताकदीवरती जे काय म्हणतात त्याला class one officer, super class one officer, P I L C B Pune ग्रामीण याचा जो दरारा आहे त्या दराऱ्यावरती आज हे काम करतो. आम्ही कुणाला भीत नाही, कारण मी जे पेरलंय ते उगवणार, दुसरं उगवायचं काय कारण नाही, मी जे केलं नाही ते भोगणारच नाही. या पद्धतीने आम्ही पुढे चाललेलो आहे. आजही राजाभाऊ राऊत यांच्याबरोबर आमचा डायलॉग चांगला आहे, तो प्रश्नच नाही. त्यानंतर आता मार्केट कमिटीने हे लागलेलं आहे. वास्तविक मार्केट कमिटीचं इलेक्शन लढण्याची ताकद भाऊसाहेबांना ठेवले. ज्या वेळेला अकरा बाराला इलेक्शन पोलीस खात्यात असताना आम्ही लावला, त्यावेळेला कुणाची ताकद किंवा धाडस होत नव्हतं की सोपल यांच्या विरोधामध्ये मार्केट कमिटीला उतरायचं. त्या ठिकाणी ड्युटीवर मी होतो, तरी मी इथं ह्या ठिकाणी माझ्या दीपक भैया आंधळकर बाकीच्या मार्फत पॅनल उभा करला. हार जीत पराजय हा विषय वेगळा, पण त्याचा मनगटात धरायची ताकद सुद्धा लागते. ती ताकद आम्ही त्या ठिकाणी दाखवली.
बरोबर
त्या ठिकाणी काय काय झालं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि तेव्हापासून मार्केट कमिटी नंतर मिरगणे साहेब असतील, आम्ही असो, या ठिकाणी काम करत असताना आम्ही परत आम्हाला त्या ठिकाणी अपयश आलं. आता ह्या वेळेला, कारण या ठिकाणी अजूनही जनता काय म्हणतात त्याला, आम्ही नेहमी म्हणतो हा नाही तर तो, तो नाही तर तो, हे जो शिक्का आहे कुठेतरी पुसला पाहिजे, तिसरा पर्याय कुठेतरी आला पाहिजे. या दृष्टिकोनातनं आम्ही प्रयत्न, आमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. तुम्ही जर वरच्या पातळीवरती काय झालं, तिथं काय बांडगुळं इथं जाऊन इथली आमची काय सांगत असतील, तिथे कान भरत असतील, काय पक्षाने काय कारवाई करायची, अहो तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. करमाळ्याचं आणि बार्शीचं वाटोळ हा माणूस करायला लागलेला आहे. लिंगायत आहे तो, माझा नातेवाईक आहे तो, तो पत्रकार असताना मी पी आय होतो, त्याच्यामध्ये काय रिलेशन आता बाकीचं बोलत नाही. ह्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम चालतंय. नाही ते विष पेरलं जातं, कान भरतो तिथं वर जाऊन, कुठला तो कोण काढलेला इथला डॉक्टर एक काढलाय, कुठला तो माने साने काढलाय, तो म्हणतो की मी बीजेपी ह्याच्याबरोबर काय म्हणतात त्याला आमची युती होईल. अरे तुला घरची बायको तरी मत देईल का? हा काय विषय तुझा आहे? तू कोण आहेस? हु आर you? या पद्धतीनं वरच्याला म्हणता आम्ही मार्गदर्शन मागितलेलं आहे. यामध्ये एकनाथ शिंदे साहेब, संजय मोरे साहेब असतील, श्रीकांतजी शिंदे साहेब असतील, आम्हाला तुम्ही मार्गदर्शन करा, काय चाललंय या वेळेला. काही कारणामुळं राजाभाऊ राऊतांना सेनेमध्ये या ठिकाणी धनुष्यबाणाच्या चिन्हावर आमदार केलं, उभा केलं गेलं. आम्ही खांद्याला खांदा लावून मतदान प्रचार केला ना, आम्ही कुठं नाही म्हणलंय.
बरोबर.
आणि ते आज भारतीय जनता पक्ष असेल, कुठं आहेत काय आहेत, आता वरच्यानी ठरवलं पाहिजे की सेनेचं काम कोण करणार आहे, कुणाची ही आहे. आम्ही आम्ही राजाभाऊच्या बरोबर आहे हा प्रश्न नाही, परंतु तिथं कुठंतरी त्याचं काहीतरी तारतम्य झालं पाहिजे ना. कुणी बी उठतोय मी काय करतो आणि ते काय करतो म्हणतो आणि कोणतरी येऊन सांगता इथं, असं होणार नाही.
बार्शी मार्केट कमिटीसाठी आणि नगरपालिकेसाठी आता तुम्हाला काय आदेश आलेत का?
आम्हाला कुठलाही आदेश अजून प्राप्त झालेला नाही. राजाभाऊ राऊतांबरोबर चर्चा झाली, ते म्हणले आपण शिंदे साहेबांशी काय बोलायचं ते अमकं तमकं काय असेल ते बोललेले आहेत, आपण जाऊ किंवा करू. त्यानंतर आत्ता जे ऐकलं मी किंवा ते ह्याला पाहतो की मार्केट कमिटीच्या मुलाखती किंवा नगरपालिकेच्या मुलाखती या माझ्या माजी आमदारांनी चालू केलेल्या आहेत. मार्केट कमिटीचे अर्ज भरायचे फोटो आम्हाला आम्हाला बघितलेला आहे, परंतु आम्हाला कसलीही याबद्दल कल्पना नाही. त्यामुळे आणि या ठिकाणी आम्ही अजूनही महायुती किंवा आम्ही राजाभाऊ राऊताबरोबर आहोतच, पण जर कुणी वर्षांनी इथं जे बगलबच्चे आहेत, जे चमचे लोक आहेत, ते यार काहीतरी ऑडिओ कार्ड व्हिडिओ कार्ड माझं वाकडं होत नसतं त्यांना, त्याला घाबरणार मी नाही. पण कारण सगळे कपड्याच्या आतमध्ये नागडेच माणसं असतात, त्याला काही अर्थ नाही. परंतु तुम्हाला तिथं त्या ठिकाणी तुम्हाला तोंडावर पाडल्याशिवाय राहणार नाही. वरिष्ठांना आम्ही आदेश कालपासून चालू आहे, माझं विचारायचं काम चालू आहे, काय आदेश येतील त्याप्रमाणे आम्ही वागू. आणि जर वरनं आदेश आले नाही, खाली आम्हाला कुठं काय डावलायचा प्रयत्न झाला तर आम्ही मार्केट कमिटीचा विषय मला काय एवढा माहीत नाही, मी आम्ही स्तब्ध राहू त्या ठिकाणी. कारण आम्हाला जर विचारलं नाही तर जबरदस्ती आम्ही कोणाच्या घरामध्ये तिथे येणार नाही, आम्हाला त्याचं देणं घेणं नाही. पण या ठिकाणी नगरपालिकेला नगरपालिका नगराध्यक्ष आणि बेचाळीस नगरसेवक हे बाकीच्यांशी चर्चा चालू आहे, इतर पक्षाशी, मी शिवसेनेचाच आहे, मी सगळ्या पक्षाबरोबर चर्चा चालू आहे, सामाजिक संघटनाबरोबर चर चर्चा चालू आहे, इच्छुकांबरोबर चर्चा चालू आहे. वेळ पडले तर माझी बार्शी परिवर्तन महाआघाडी रजिस्टर राजकीय पक्ष आहे यासाठी, आणि मला जे मागल ते चिन्ह जे ओपन म्हणजे ह्याला फ्री आहेत त्यातलं पहिलं चिन्ह मला द्यावं लागेल. त्या पद्धतीने या ठिकाणी मी चांगला चेहरा या ठिकाणी बार्शी नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी जर मी जर म्हटलंय, जर यामध्ये म्हणणं वर्ण काय सांगितलं नाही, इथं काय प्रॉब्लेम आले आणि आम्हाला माझ्या अस्तित्वाचा जिथं प्रश्न येईल तिथे मी गप्प राहणार नाही.
बरोबर
आणि त्या दृष्टिकोनातनं, कारण पंधरा वर्ष आयुष्याची सगळी बर्बाद केलं ना राजकारणासाठी, आणि आता तुम्ही जर आम्हाला कुठेतरी डावलत कोण असेल इथल्या पिलावळीचं ऐकून तसं चालणार नाही.
बरोबर बरोबर
आणि त्या पद्धतीनं मग कुठले बी असतील माझे इथले आता इतर पक्ष जे आहेत, आता नाव घेणं काय बरोबर नाही, त्यांच्याबरोबर चर्चा चालू आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं तिसरा पर्याय बार्शीला एक काय असेल तो सक्षम पर्याय बार्शीला द्यायला दोन तीन वेळा प्रयत्न केलेला आहे. एकदा तरी डोळे उघडतील मतदाराचे, मतदाराला वाटेल आता कुठेतरी भाकरी फिरवली पाहिजे, हा नाही तर तो, तो नाही तर तो, तुम्हाला पर्याय नाही, ह्यामुळे तुमचा प्रॉब्लेम आहे.
बरोबर.
आम्ही पर्याय द्यायला तयार आहोत. सगळे गुन्हेगार मुक्त बार्शी, दहशत मुक्त बार्शी, दोन नंबर धंदे विरुद्ध काय सगळे बंद करून ते बार्शी, शेतकऱ्याचं बाकीची कामं अमकं तमकं कामगार महिला भगिनी सगळं करण्याची आणि तुम्हाला एक दिवसाआड तरी पाणी देण्याची खात्री या ठिकाणी आम्ही देतो. कारण तुम्ही ताकद दिली तर वरच्याला झुकावं लागेल आमच्या पुढे. त्या दृष्टिकोनात तुम्ही ताकद जोपर्यंत देत नाही आंधळकराला तोपर्यंत हा प्रॉब्लेम येणारच आहे. अख्खा महाराष्ट्र हलवून ठेवायची या बार्शी भगवंत रत्नामध्ये ताकद आहे. आणि असं असताना तुम्ही कशा करता आम्हाला डावलताय? तुम्हाला काय सहन, आमचं वजन सहन होईना का? या पद्धतीने आत्ताही बघितलंय मी, पदवीधर मतदारसंघाचा आता टाकतोय, पदवीधर मतदारसंघात या ठिकाणी उभा राहायचं, आता आजची शेवटची नो नोंद करायचं आहे, बार्शीकरण ती नोंदी करून घ्याव्या. ग्रॅज्युएशन खाली पूर्वीची लिस्ट रद्द झालेली आहे. या इलेक्शनला मार्केट कमिटी या ठिकाणी जर उशीर आता होतोय मला तर काय करायचं ते बघतोय, परंतु मी शांत राहणार.
ना काय म्हणतात कशात इंटरेस्ट काय, आणि त्या पद्धतीनं मात्र नगरपालिकेची तयारी. वरच्यानी मला काय आदेश दिले नाही, डावलून काय दुसरं काय झालं आणि यांनी मला काय प्रयत्न केला तर मात्र मी तिसरा पर्याय इतर माझे काही जे पक्ष आहेत ते या ठिकाणी बरोबर घेऊन या ठिकाणी मी पर्याय देणार बार्शीला आणि ह्या भगवंत नगरीला मनातली इच्छा भगवंतानं पूर्ण करावी अशा तऱ्हेनं जनतेतला या ठिकाणी आम नगराध्यक्ष आणि नगरसेवक देणार एवढी माझी तयारी आहे.
आमदारकीसाठी राजभाऊराव सोबत तुम्ही होत आहेत, माजी आमदार, बरोबर आहे का?
बरोबर.
आता सध्या असं वाटतंय की ते सुद्धा देखील तुम्हाला सोडणार नाहीत, कारण तुमचा एवढा खंबीर पाठीराखा त्यांना असताना ते सोडणार नाहीत तुम्हाला.
त्यांनी सोडलंय असं म्हणलंच नाही मी.
हा,
आम्ही दोघं एकत्र आहोत, काल परवापर्यंत आमचं बसणं उठणं बाकीचं सगळं ठीक आहे, परंतु या ठिकाणी वर्ण सुद्धा आदेश येणं गरजेचं आहे.
बरोबर. हा हा
काहीतरी आता कोणतरी एक फालतू कुठला तरी येतो काहीतरी मेसेज टाकतो, हे चालणार नाही.
बरोबर.
नसेल तर उघड सांगा ना, तयारी आहे दुसरा शिवसेना दुसरी काढायची तयारी आहे आमची, स्वाभिमानी शिवसेना काढायची तयारी भाऊसाहेब आंधळकरची आहे.
बरोबर.
आम्ही गप्पा बसणार नाही, गप्पा बसायचा आम्हाला त्यांनी शिकवलेलं नाही आणि तुम्ही सुद्धा शिकवलेला नाही.
बरोबर,
आम्ही गप्पा काय आमच्या आयुष्याचं वाटोळं करून आम्ही घेणार नाही कुठल्या चिनपाट लोकांसाठी.
अगदी बरोबर.
एवढाच या ठिकाणी वरिष्ठांना सांगतो, तुम्ही जर या ठिकाणी मी उद्धव ठाकरे ना गद्दार सत्तावीस म्हणणार, सत्तावीस वेळा मी म्हटलेला उदाहरण देऊन आम्ही घाबरणारातली अवलाद आमची नाही, जीवाची पर्वा करणारी आमची अवलाद नाही. खरं आमचं असताना आम्हाला कोणी दाबायचा प्रयत्न केला ते आम्ही सहन करणार नाही, एवढंच सांगतो. नाहीतर स्वाभिमानी बाळासाहेबांची शिवसेना हा पक्ष स्थापन केला जाईल, एवढंच या ठिकाणी सांगतो.
धन्यवाद.